Hello everyone, welcome back to the channel. तर आज आहे आमचा हळदी कुंकाचा प्रोग्राम आहे आणि आम्ही ॲक्च्युली सगळ्याजणी संध्याकाळी तयार होणार आहोत. आता हे बघा, आमचं डेकोरेशनचं चालू आहे. तर आज आम्ही आमची थीम महालक्ष्मीची ठेवलेली आहे. आता हे बघा, डेकोरेशनचं चालू आहे, साडी नेसवणं चालू आहे. साडी छान नेसवलेली आहे. अजून म्हणजे कामाला सुरुवात झालेली आहे, बऱ्याचसं काम बाकी आहे. त्याच्यानंतर जे आम्ही चेअर्स वगैरे आणल्या आहेत, मॅट वगैरे आणल्या आहेत. हे बघा, हे डेकोरेशन वरचं केलेलं आहे. रिषभ बसलेले, हे बघा, हे असं केलेलं आहे. चेअर्स वगैरे मांडून घेतलेले आहेत. अजून बरंचसं काम बाकी आहे. बोला, काय झालं? वाकडं झालं थोडस. हे बघा, हे असं लावायचे लावायचे. हे अशा पद्धतीने डेकोरेशन चालू आहे. आता बऱ्यापैकी छान झालेलं आहे. आणि हा एक काईट आणला आम्ही हळदी कुंकू समारंभाचा.
हलवले का तर बघ.
नाही हलायला, हलवले का वाटायले हवे ना.
एक दोरी घ्या आणि मग त्याच्यात वाहून टाका आणि मग घ्या वडा.
इकडं इथं लावा.
ते गाड्या काढून
इथं, हो, इथं लावा.
पण नाही काय करायचं मग इकडून?
हा?
इकडून पड्डे लावायचं, कसं करायचं?
तिकडं आता नाहीत ना लावले पडते. एवढे त्यालाच घेतले तरी. इथून का? हा, ते मॅट असते, गाड्या काढायच्या ना.
नाही, तुमची गाडी अलीकडली आहे.
त्यांची आहे. त्यांची पाहिलं.
नाही नाही, खाली.
काटे बिटे नका ना, दोऱ्यानंच करू. तिथं असं दोऱ्यानंच करेल. हो, मी इथं लावतो.
निघतच नाही दोऱ्याने.
हा.
सुई लावायला.
लावा इथं.
खाली आला ना.
काढून काढून.
वर वर म्हणजे वरच्या मजल्यावरच्या
दोरा उठवा का? हे ते हातात आहे, तिथं जाते. येते गोवायला.
जेवढं
बघू आता.
आम्ही अशा पद्धतीने आता सगळेजण छान तयार झालेलो आहोत आणि प्रोग्राम पण सुरू झालेला आहे. सगळ्या लेडीज येत आहेत, जात आहेत. हे जे वाणाचं आहे ठेवलेलं सामान, आम्ही वाण ह्या देशपांडे काकू आहेत आणि सगळे येत आहेत. पहा आता. हे बघा, ह्या नवीन मेंबर. आता हा शेवटचा आहे फंक्शन. ह्या आहेत कराडताई, त्यांच्या मुलीचा आज आहे बड्डे. मग प्रोग्राम जो आहे, प्रोग्राम बर्थडे सेलिब्रेट. श्रेया, हाय कर. बर्थडे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. आता म्हणजे सगळं फंक्शन आमचं खूप छान झालं आणि सगळ्यांना खूप छानही वाटलं. सगळ्यांच्या कॉम्प्लिमेंटही छान आल्या आणि शेवट गोड म्हणा तसं आम्ही हिचा बड्डेचा केक कट करून शेवट काय करणार आहे गोड. तर thank you सगळ्यांना व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. Bye bye.